संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दरवर्षी 28 फेब्रुवारीला कला, साहित्य, उद्योग, शिक्षण, क्रीडा व समाजसेवा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना एसजीयु आयकॉन हा पुरस्कार प्रदान केला जातो. यावर्षी कला आणि समाजसेवा उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल मराठी सिनेमा कलाकार मकरंद अनासपुरे, क्रीडा क्षेत्रातून स्वप्नील कुसळे, वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर अशोक पुरोहित, प्रसिद्ध ENT surgeon, शैक्षणिक क्षेत्रात डॉक्टर अनिल पाटील, रयत शिक्षण संस्था, औद्योगिक क्षेत्रात महाबल ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज यांची पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. या पुरस्काराचं वितरण दिनांक 28 फेब्रुवारी रोजी हिंदी फिल्म स्टार व गायक आयुष्मान खुराणा आणि संजय घोडावत यांच्या प्रमुख उपस्थितीत संजय घोडावत विद्यापीठ, अतिग्रे या ठिकाणी होणार आहे, अशी घोषणा विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले यांनी केली. यावेळी कुलगुरू डॉक्टर उद्धव भोसले, रजिस्ट्रार डॉक्टर विवेक कायंदे, इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी आदी मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार वितरण कार्यक्रमासाठी व विद्यापीठातील विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी आयुष्मान खुराणा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. आयुष्मान खुराणा एक प्रसिद्ध भारतीय अभिनेता, गायक, निर्माता आणि टेलिव्हिजन होस्ट आहेत. त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात पार्लेजीच्या विज्ञापनापासून केली होती. त्यांना आयफा अवॉर्ड्स आणि राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळवले. आयुष्मान खुराणा यांच्या चित्रपटाचं वैशिष्ट्य म्हणजे ते नवा विषय आणि सामाजिक संदेश असलेल्या चित्रपटात काम करतात. त्यांचं अभिनय कौशल्य आणि विविधता लोकांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहे. मकरंद अनासपुरे एक अत्यंत प्रतिभाशाली मराठी अभिनेता आणि नाटककार आहे. ते विशेषतः मराठी सिनेमा आणि रंगभूमीवरील आपल्या अभिनयासाठी ओळखले जातात. मकरंद अनासपुरे यांचं नाम फाउंडेशन अंतर्गत मोठं सामाजिक कार्य आहे. क्रीडा क्षेत्रातून स्वप्नील कुसळे यांनी नेमबाजी या खेळात राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर भारत देशाचं नाव महान केलं आहे. वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर अशोक पुरोहित, प्रसिद्ध ENT surgeon, Purohit hospital, Sangli यांनी वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेलं आहे. डॉक्टर अनिल पाटील, रयत शिक्षण संस्था यांचं महाराष्ट्र शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य आहे. उद्योग क्षेत्रात महाबळ समूह 50 वर्षाहून अधिक काळ प्रगत उत्पादन तंत्राचा लाभ देतो आहे. या सर्वांचं उल्लेखनीय असामान्य कार्याची दखल घेऊन त्यांना एसजीयु आयकॉन पुरस्कार 2025 देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. संजय घोडावत यांचा 60वा वाढदिवस 28 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता घोडावत विद्यापीठाच्या प्रांगणात विविध कला गुणदर्शनाने साजरा करण्यात येणार आहे. यावेळी महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील मान्यवर, उद्योजक, अधिकारी उपस्थित राहणार आहेत. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.